खाजगी कोळसा खाणींमध्ये लूटमार, KPCL आणि अरबिंदो इन्फ्रा याच्या विरुद्ध गंभीर आरोप. कोळसा खाण घोटाळे देशात नवीन नाहीयेत, परंतु KPCL आणि अरबिंदो इन्फ्रा यांच्या खाजगी कोळसा खाणींमध्ये उघड झालेल्या अनियमितता संघटित लूटमारीचं चित्र रंगवतात. अलीकडेच केंद्रीय मंत्री श्री किशन रेड्डी यांना सादर केलेल्या कागदपत्रे आणि तक्रारी केवळ नियमांचं उल्लंघनच नाही, तर नीतिमत्ता, कायदा आणि मानवतेकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष केल्याचं स्पष्टपणे दर्शवतात. खाण परवान्याच्या अटींमध्ये पर्यावरण संरक्षण, मर्यादित उत्पादन, स्थानिक रोजगार, पारदर्शक वेतन आणि पुनर्वसन यांचा समावेश आहे. तथापि वास्तविकता अशी आहे की नियुक्त क्षेत्राबाहेर खाणकाम, उत्पादन डेटामध्ये फेरफार, रॉयल्टी आणि कर चोरी, पर्यावरणीय परिस्थितीचं उघड उल्लंघन होत आहे. खाण अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापनाच्या संगनमताशिवाय हे सर्व अशक्य आहे. पुनर्वसन आणि भरपाईची परिस्थिती आणखी चिंताजनक आहे. ज्या शेतकऱ्यांना आणि आदिवासींना त्यांची जमीन गमावली आहे, त्यांना पूर्ण भरपाई किंवा योग्य पुनर्वसन मिळालेलं नाहीये. कागदावर वसाहती पूर्ण म्हणून दाखवल्या जातात, तर जमिनीवर लोकांना अजूनही मूलभूत सुविधांचा अभाव आहे. कामगारांचं शोषण आता सामान्य झालंय. कमी वेतन, ओव्हरटाईम वेतन नाही, सुरक्षा उपकरणांचा अभाव आणि अपघात दडपण्याचा प्रयत्न. बोलणे म्हणजे कामावरून टाकण्याच्या धमक्या. पर्यावरणाचं नुकसानही गंभीर आहे. भूजल पातळी घसरत आहे, शेती नष्ट होतीये आणि प्रदूषण वाढत आहे. तरीही EIA अहवाल सर्व काही नियंत्रणात असल्याचं घोषित करतात. या सर्वांमुळे दरवर्षी राज्य आणि केंद्र सरकारचे शेकडो कोटी रुपयांचं नुकसान होत आहे. आता केंद्रीय मंत्र्यांकडून केवळ आश्वासनच नव्हे, तर उच्चस्तरीय स्वतंत्र चौकशी, दोषींवर कठोर कारवाई, बेकायदेशीर खाणकाम थांबवणे आणि पीडितांना न्याय मिळण्याची अपेक्षा आहे, कारण मौन आता गुन्हा बनलाय. जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.